भाऊ, काय सांगणार की आज अ, जालना जिल्ह्यात आणि मराठवाड्यात संपूर्ण ठिकाणी अ, मुसळधार पाऊस बरसत आहे. तुम्ही देखील कुंभेफळ या ठिकाणी जाऊन गुडघ्या इतक्या पाण्यात अ, पाहणी केलेली आहे, काय सांगणार?
खरं तर आज सकाळी नऊ वाजता मी कुंभेफळ या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही. मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये गेलो. माझे व्हिडिओ तुम्हाला आहेत, दाखवतो, तुम्ही बघितलं, तुम्ही पण बघितलेले आहेत. आणि तेही पन्नास माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो. त्या गावाचा रस्ता पूल मीच केलेला आहे, परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावातल्या लोकांची मागणी पुलाची, ती पुलाची मागणी तातडीने मी मंजूर करतो. शेत पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी आहे की सरसकट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे, ही मागणी आणि ही मागणी निश्चितपणे पूर्ण केलं जाईल.
हो, सरसकट नुकसान भरपाईची मागणी होती शेतकऱ्यांकडून.
राज्यामध्ये
हो, शंभर टक्के सरसकट नुकसान भरपाईची मागणी होते आणि ती एक दोन नाही, सर्व शेतकरी मागणी करतात आणि मला असं वाटतं की सरकार यामध्ये निर्णय घेईल.
राज्याचे कृषी मंत्री यांनी तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांना सरसकट पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र राज्यात अद्यापपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तुमची भूमिका काय असेल?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. मुख्यमंत्री महोदय या सर्व पंचनामे पाहून करू असं म्हणले. मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हे होईल.
आपली काय भूमिका असणार सर
हा, माझी तर शंभर टक्के भूमिका आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजे,
ओला दुष्काळ संदर्भात
ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे हो, राज्यभरात.
राज्यभरात? Thank you.